बिहारमध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील एनडीएमध्ये जनता दल, भारतीय जनता पक्ष, लोक जनशक्ती पक्ष, हिंदुस्तान अवामी मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चा यांचा समावेश आहे. आतापर्यंत आलेल्या रिझल्टनुसार बिहारमध्ये एनडीएची सत्तेकडे वाटचाल असताना दिसत आहे, पण या सत्तेमध्ये मोठा भाऊ कोण ठरणार याकडे लक्ष लागून आहे. बिहार निवडणुकीतील आतापर्यंतच्या ट्रेंडमध्ये नितीश कुमार यांचा जेडीयू नेतृत्वाखालील एनडीए एकशे नव्वद जागांवर आघाडीवर आहे, तर तेजस्वी यादव यांचा महाआघाडी फक्त पन्नास जागांवर आघाडीवर आहे. शिवाय इतर तीन जागांवर आघाडीवर आहे. बिहार निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाच्या ट्रेंडनुसार यांचा जेडीयू एक्क्याऐंशी जागांवर आघाडीवर आहे, तर भाजप अठ्ठ्याहत्तर जागांवर आघाडीवर आहे. याचा अर्थ जेडीयू आतापर्यंतचा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येत आहे. शिवाय तेजस्वी यादव यांचा राजद पस्तीस जागांवर आघाडीवर आहे आणि चिराग पासवान यांचा लोजपा बावीस जागांवर आघाडीवर आहे. आतापर्यंत आलेल्या निकालानुसार तेज प्रताप यादवसाठी मोठा धक्का ठरतोय. महुआ विधानसभा मतदारसंघात तेज प्रताप यादव चौथ्या स्थानावर घसरले आहेत. निवडणूक आयोगाने मतमोजणीच्या तीन फेऱ्यानंतर ही आकडेवारी जाहीर केली. चिराग पासवान यांचे उमेदवार संजय कुमार सिंग या जागेवर आघाडीवर आहेत. राजदचे मुकेश कुमार रोशन दुसऱ्या स्थानावर, तर एम I am आयचे अमित कुमार तिसऱ्या स्थानावर आणि जनशक्ती जनता दलाचे तेज प्रताप यादव चौथ्या स्थानावर आहेत.